बस चालकाने कशा प्रकारे डोकं चालवून एका शेतकऱ्याचा जीव वाचवलेला आहे पहा. ही घटना पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा कौतुक कराल. सूर्य मावळतीकडे झुकत होता आणि शेतामध्ये काम करून थकलेला शेतकरी पिकांना पाणी देऊन घरी परतत होता, तेव्हाच ही घटना घडलेली आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता त्या बस चालकाने कशा प्रकारे डोकं चालवून त्या शेतकऱ्याचा जीव वाचवलेला आहे, कारण की इथं एक बिबट्या दबा धरून बसलेला असतो आणि त्यानंतर शेतकऱ्याचा मृत्यू अटळ असतो, परंतु त्या बस ड्रायव्हरने कशा प्रकारे मदत केलेली आहे ते पहा. दिवसभराच्या मेहनतीनंतर त्याच्या मनात फक्त घरची ओढ आणि थोडा आराम याचाच विचार होता. शेतातून गावाकडे जाणारा रस्ता अरुंद आणि दोन्ही बाजूंनी झाडांनी वेढलेला होता. वातावरण शांत होते, पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. अचानक समोरून येणाऱ्या एका बसच्या ड्रायव्हरच्या नजरेस काहीतरी विचित्र पडलं आणि इथेच ती घटना घडली आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याने डोकं चालवत त्या शेतकऱ्याचे प्राणसुद्धा वाचवलेले आहेत. तर या शेतकऱ्याला एक सन्मान देऊन त्याचा गौरव करण्यात यावा अशाच प्रतिक्रिया येत आहेत. आता त्या बस ड्रायव्हरच्या नजरेस काय पडलं असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. मग संपूर्ण अरुंद रस्ता, दोन्ही बाजूंनी थोडी थोडी झाडं होती, वातावरण शांत होतं, परंतु पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता आणि अचानक समोरून येणाऱ्या एका बसच्या ड्रायव्हरच्या नजरेस ती विचित्र घटना घडली, विचित्र गोष्ट नजरेस पडली. रस्त्याच्या कडेला शेतकऱ्याच्या अगदी जवळ एक बिबट्या दबा धरून बसला होता. शेतकरी शेतातून पाणी देऊन चालला होता, परंतु त्याला असं कधीही वाटलं नसेल की आपल्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार आहे. शेतकरी जवळ येताच तो बिबट्या हल्ला करणार होता, परंतु त्या बस ड्रायव्हरने कशा प्रकारे मदत केलेली आहे ते पहा. शेतकऱ्याच्या अगदी तो बिबट्या दबा धरून बसलेला. एक बिबट्या दिसला, क्षणभर ड्रायव्हरचंही काळीज धडधडलं आणि इतक्या जवळून शेतकरी चालत होता आणि त्याला याची कल्पनाही नव्हती. ड्रायव्हरने क्षणाचाही विलंब न करता एक धाडसी निर्णय घेतला. बसचा हॉर्न जोरात वाजवत त्याने बस शेतकऱ्याच्या दिशेने हळूहळू पुढे आणली. शेतकरी घाबरून मागे वळून पाहतो तर समोरून बस येताना दिसते. त्याला काही घडते आहे हे समजायच्या आतच ड्रायव्हरने अचानक बसचा फुल ॲक्सिलरेटर दाबला, जेणेकरून इंजिनचा मोठा आवाज होईल. आणि तसंच झालं. इंजिनचा मोठा आवाज झाला आणि बस वेगाने पुढे झेपावली. तो प्रचंड आवाज आणि बसची हालचाल पाहून दबा धरून बसलेला बिबट्या गोंधळून गेला. त्यांनी क्षणातच उडी मारली आणि जवळच्या शेतात व झुडपांमध्ये पळ काढला. शेतकऱ्याला ते दृश्य दिसताच त्याच्या अंगावर शहारे आली. काही क्षणापूर्वी आपण किती मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर होतो याची त्याला जाणीव झाली.
बस थांबवून ड्रायव्हर खाली उतरला. शेतकऱ्याने त्याचे आभार मानले. दोघांनाही थोडा वेळ शब्दच फुटेनात. आसपासच्या लोकांना ही घटना कळताच काही जण तिथे जमा झाले. सर्वजण ड्रायव्हरच्या धाडसाचं कौतुक करू लागले. जर त्याने वेळेत निर्णय घेतला नसता तर कदाचित मोठी दुर्घटना घडली असती. आता ही जी घटना आहे गावात आणि परिसरात झपाट्याने पसरली. लोकांमध्ये वन्य प्राण्यांच्या हालचालीबाबत सावध राहण्याची चर्चा सुरू झाली. शेतकरी आणि गावकरी आता संध्याकाळच्या वेळेला एकटे बाहेर जाण्याआधी अधिक सतर्कता बाळगू लागलेली आहेत. आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात मानव आणि वन्यजीव याच्यातील ही टक्कर दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मात्र या घटनेत बस ड्रायव्हरच्या प्रसंग सावधानामुळे एक जीव वाचला आणि त्याची ही धाडसी कृती आजही लोकांच्या तोंडी कौतुकाने सांगितली जाते. ही घटना मागील महिन्यात घडली होती, परंतु ही घटना व्हायरल तशी झाली नव्हती आणि नाही त्या ड्रायव्हरचं कुणी कौतुक केलं होतं. परंतु असे ड्रायव्हर, असे असे काही चालक असतील त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे, कारण की त्याने संपूर्ण घटना लांबूनच बघितली की एक बिबट्या जो आहे तो दबा धरून बसलेला आहे आणि अक्षरशः त्याचं तिथे डोकं अगदी योग्य वेळी चाललं की तिथे जाऊन बसचा जो फुल ॲक्सलरेटर आहे तो फुल, म्हणजेच काही जण लोक रेस म्हणतात, तो ॲक्सलरेटर त्याने जोरात दाबला, जेणेकरून इंजिनचा एक मोठा आवाज येईल. त्याचबरोबर हॉर्नसुद्धा तो दाबत राहिला, जेणेकरून तो जो बिबट्या आहे तो मागे सरकेल. आणि तसंच या घटनेत घडलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याचे प्राण वाचले आहेत. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.